नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज आपल्या या आजच्या एपिसोडमध्ये माहिती बघणार आहोत नागवेलीच्या पानाची, म्हणजेच नागवेलीची. नागवेलीची पानं म्हणजेच खाण्याचे पान किंवा विड्याचे पान देखील आपण त्याला म्हणतो. आरोग्यासाठी हे पान खूप फायदेशीर आहे. जेवणानंतर पान खाण्याचे अनेक जण शौकीन असतात, तुम्ही सुद्धा असाल. त्यामुळे तोंडाची चव वाढते. पान खाल्ल्याने तोंडातील अनेक जीवाणूंना प्रभावीपणे सामना केला जातो, ज्यामुळे त्या जीवाणूंपासून जी तोंडाला दुर्गंधी येते ती दुर्गंधी येत नाही. तसेच दात पोकळी, दात किडणे यांचा त्रास कमी होतो. जेवणानंतर पानाचा विडा किंवा नुसते पान चावून खाल्ल्याने आतड्या निरोगी राहतात. म्हणजे आपले जे मोठे आतडे आणि छोटे आतडे असतात ना मित्रांनो, ते निरोगी असते आणि पचनसंस्था मजबूत राहते. आरोग्यासोबतच ते सौंदर्य वाढवण्यासाठी देखील ओळखले जाते. विड्याच्या पानाचे जर आपल्याला एक साधारण फायदे बघायचे झाले तर विड्याच्या पान उष्ण असल्यामुळे वात आणि कफ विकारामध्ये ते उपयोगी आहे. घशामध्ये कफ साठून आवाज खरखरतो किंवा बसतो, अशा वेळी ज्येष्ठमध पावडर, कंकोळ मिरी, कात घातलेली विड्याची पाने चावून जर चघळून खाल्ली तर त्यामुळे घसा साफ होतो आणि कंठ देखील साफ होतो.